Redevelopment मुंबईतले बरेचसे प्रोजेक्ट्स काही अडकलेले आहेत.
हम्म.
तर ते अडकण्यामागची कारणं काय आहेत? तर आपण आता डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये क्लॅरिटी देत नाही. बरेचसे डेव्हलपर नॉर्मली ते डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट ड्राफ्ट जो आहे हा सोसायटीकडे डायरेक्टली पाठवून देतात आणि त्याच्यावर सह्या करण्यासाठी त्यांना फोर्स करतात.
हम्म.
पण त्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये आपण बघतोय की टर्मिनेशनचा क्लॉज नसतो, त्याच्यामध्ये पेनल्टीचे क्लॉज नसतात, आर्बिट्रेशनचा क्लॉज नसतो, फोर्स मेजरचे क्लॉजेस नसतात. तर ह्या सगळ्यांच्या क्लॉजेस जे सोसायटीच्या दृष्टिकोनाने आवश्यक आहेत त्याचं इन्कॉर्पोरेशन केलं जात नाही. सो ॲग्रीमेंट म्हणजे काय, तर बेसिकली डेव्हलपर आणि सोसायटी या दोघांमध्ये विन विन पोझिशनमध्ये ते क्लॉजेस टाकणं गरजेचं आहे. दोघांचंही हित जपलं गेलं पाहिजे.
त्याला काय म्हणतात? त्या ॲग्रीमेंट
त्याला त्या ॲग्रीमेंटला डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट असं म्हटलं जातं. सो हे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट बेसिकली डेव सोसायटी आणि डेव्हलपर ह्या दोघांमध्ये होतं. आणि जसं तुम्ही म्हणताय की इंडिव्हिज्युअल जे ॲग्रीमेंट असतं ते नॉर्मली पी ट्रिपल आपण त्याला म्हणतो. ते जे ॲग्रीमेंट आहे इंडिव्हिज्युअल मेंबर वर्सेस डेव्हलपर होतं. तर ह्या सगळ्या प्रोसेस जर आपण व्यवस्थितरित्या जर करून घेतल्या तर रिडेव्हलपमेंटचं काम आहे ना शक्यतो कुठे अडकणार नाही.
अडकणार.